आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढतो आणि विकासाच्या मुद्द्यावर लोकांची मतं मागतो. अजून बदलापूरला आपण गडकरी साहेबांची एक सभा मागितलेली आहे, पण अजून कन्फर्मेशन आलं नाही. पण दहा तारखेला मोदीजी कल्याणमध्ये येणार आहेत, कल्याण पश्चिममध्ये म्हणजे भिवंडी लोकसभा क्षेत्रात. कारण कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभा अशी संयुक्त ती बैठक आहे. आपण भिवंडीसाठी योगीजींनाही वेळ मागितलेली आहे. योगीजींची वेळ मिळाली तर ते येतील. देवेंद्रजींशी मी रात्री बोललो, त्यांनी मला सांगितलं दोन तीन सभा मी तुम्हाला देणार, तर कुठे त्या सभा घ्यायच्या याचं नियोजन आम्ही सगळी सगळेच आपले महायुतीचे लोक मिळून हे ठरवू. आपण जिथे बघाल तिथं आपल्याला विकास दिसेल केंद्र सरकारच्या माध्यमातून. आणि आता आलेले राज्य सरकार डबल इंजिन चौदा ते एकोणीस देवेंद्रजींचं असलेलं सरकार, ह्या सरकारने खऱ्या अर्थाने आम्ही दोघेही आमदार साहेबांनी मी आम्ही राष्ट्रवादीत काम केलेलं आहे. एम एम आर डीतून पैसे आणणं म्हणजे किती महा कठीण काम होतं हे आम्हाला माहीत आहे. पण देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाच्या विकासाला एम एम आर डी काय योगदान देऊ शकते ते पहिल्यांदा आम्हाला दिसलं. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी दिला. तसंच हा जो विकास त्यावेळेला पाच वर्षात झाला, आता ह्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, आमदारांना एका वर्षाच्या ॲन्युअल इयरमध्ये तीनशे तीनशे कोटी रुपयाचा निधी मला वाटतं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून कधी मिळाला नसेल. एका विधानसभा क्षेत्रामध्ये ह्या वर्षी तीनशे तीनशे कोटी रुपये आमदारांना विकास निधी दिलेला आहे. अशा प्रकारची विकासाची कामं जी ह्या सरकारच्या माध्यमातून होणार आहेत, मोदीजींच्या सरकारच्या कालखंडात झाली, त्याच्यामुळे दोन हजार चोवीसची ही निवडणूक ही जनतेला माहीत आहे की दोन हजार सत्तेचाळीसला मोदीजींनी जो संकल्प केलेला आहे विकसित भारताचा, त्या विकसित भारताच्या संकल्पाला सिद्धीस न्यायचं असेल तर जनतेला माहीत आहे की मोदीजीशिवाय पर्याय नाही आणि म्हणून ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. मी तुमच्या बदलापूर असेल, कल्याण शहर असेल, जेव्हा सोसायट्यांमध्ये आम्ही बैठका घेतो, मी जेव्हा स्टेजवरून बोलतो अबकी बार, तेव्हा त्या सोसायटीतले लोक बोलतात चारसो पार. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बोलणं वेगळं आणि सोसायटीतल्या नागरिकांनी बोलणं वेगळं. याचा अर्थ असा आहे की मोदीजींच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे आणि जनतेला माहीत आहे, मतदारांना माहीत आहे की विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही केलेला विकास, केंद्र सरकारने केलेला विकास, राज्य सरकारने केलेला विकास, ह्यामुळे जनतेच्या मनामध्ये पूर्ण विश्वास पूर्ण विश्वास आलेला आहे की परत एकदा आपल्याला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे. आणि त्यामुळे ह्या निवडणुका ज्या आहेत, जे आमच्या राज्याच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की पंचेचाळीस अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागा निवडून येतील, तर त्या पंचेचाळीस जागा निवडून येतील आणि ठाणे जिल्ह्यातल्या तिन्ही जागा त्याच्यामध्ये असतील, यामध्ये काही शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि समस्यांचं तुम्ही सांगाल तर मागच्या पंचावन्न वर्षात जेवढ्या समस्या काँग्रेसच्या कालखंडात सुटल्या नाही ना, त्याच्या दहा पट समस्या या दहा वर्षात सुटल्या.